इथं आम्ही बसमध्ये बसलेलो आहे आणि बसमधून कोल्हापूरला जात आहे. आणि बाहेरचं बघत आहे, खिडकीतून बाहेरचं बाहेर बघत आहे अन्वी. ती खूप एक्सायटेड आहे. अन्वी खूप एक्सायटेड होती काल.
हम्म.
बसमधून बाहेर होती, रोड रोड सारखं म्हणत होती, गाड्या बघत होती येणाऱ्या जाणाऱ्या आणि एकसारखं बाहेर बघत होती. तिथून पुढे आम्ही रिक्षात बसलेलो आहे. इथं बघू शकताय, रिक्षात बसलेली अन्वी दिसत असेल, आई दिसत असेल आणि मी पण आहे इथं कडेला आहे मी. अन्वी खूप एक्सायटेड आहे.
आणि बाळ इकडे बघ.
तू बघ की तिकडं.
काय ओळखीची आहे तुझ्या?
मग चल की गप्प ग.
चंद्रकोरीच्या नाहीत असल्या.
तेवढी बारीक साईज.
कंगावून कसं होते प्रत्येकाचं ते वेग नाही तसलं पाहिजे.
हे बघा ताई,
हा, कितीला द्या?
तुमची आहे का नाही?
हा हा, दोन दे, तीन द्या.
पाच रुपये तीन देऊ?
हा,
थांब ग, मी जरा आत जाते. ए
शंभर
नाही ग,
पन्नासला जोडी आहे.
आईकडं आहे बघ, घे जा.
दाखवणार की.
अश्विनी, इकडं चांगलं आहे बघ.
उठाव जरा. ए, हात लावू नको काय तिथं. ही क्लिप कितीला हो? तीस रुपयाला एक.
तिकडं आहेत बघ आणि इथं. तिकडे ते घे.
काय पाहिजे का? तुम्ही हे करताय.
काकू रागवतो ते आजी रागवतो.
तर मी काय काय बघ.
ही कितीला हो?
तीस रुपये.
हां, सगळ्या तीसच्याच आहेत ते.
तीस तीस वरचे चाळीस आहे.
हां.
टोपी ठेवली बघ, असं करते बघ.
पाणी पण एक पाण्याच्या जरा
आणि अन्वीला काल सँडल आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही जवळून. असं सँडल आणलेलं आहे अन्वीला काल.
ए
काल आम्ही अन्वीला काल सँडल आणलेलं आहे कोल्हापूरहून, बघू शकता तुम्ही. छान, खूप छान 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 सँडल आहे तिचं, चांगलं मिळालं तिला, व्यवस्थित बसतंय तिला. तिनं घालून पण बघितलं तिथं,
हा, घालून बघतो.
एकदम छान सँडल आहे. आता ती घालून दाखवेल तुम्हाला.
एक रुपयाला, एक रुपयाला
दीडशे रुपयाला हिला सँडल मिळालं आहे, खूप छान सँडल आहे,
एक
एकदम छान बसते तिला.
आणि
चालून सुद्धा बघते ती. आणि अन्वीला एक टोपी आणलेली आहे बघा, अशी ब्लू कलरची. हे टोपीवर असं चित्र आहे सुपरमॅनचं आणि अशी ब्लू कलरची टोपी आहे. अन्वीला एक टोपी ब-, आणलेली आहे बघा, सुपरमॅन लिहिलेलं आहे याच्यावर, असं चित्र आहे आणि ब्लू कलर आहे याचा. अशी आहे, मस्तपैकी छान आहे टोपी. अन्वी आता घालून दाखवते बघा आपल्याला.
आणि घालून
हम्म. हम्म. Good girl. हां, मस्त बसलेली आहे अन्वीला टोपी. आणि ही टोपी मला पन्नास रुपयाला पडलेली आहे. खूप छान टोपी आहे. आणि माझ्यासाठी ह्या टिकलीचं पाकिट आणि ही क्लिपा दोन आणलेल्या आहेत. चंद्रकोरीच्या तीन टिकलीची पाकिट आणलेली आहेत आणि दोन क्लिपा आणलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. अशा हे क्लिपा आहेत, एक सोनेरी आहे आणि एक मल्टी कलरमध्ये आहे, बघू शकता तुम्ही.
ह्याचा घाल.
तीस रुपयाला एक क्लिप पडली मला, तीस तीस रुपयाला दोन क्लिपा पडल्या मला, बघू शकताय. खूप छान आहेत क्लिपा.
मला टोपी बसती नाही.
अन्वीला ह्या पॅन्टा आणलेल्या आहेत तिच्या ड्रेसवर घालायला, शर्टवर घालायला. एक काळी आहे, एक चॉकलेटी आहे आणि एक गुलाबी कलरची आहे थोडीशी, बघू शकताय. शंभर रुपयाला तिला या तीन पॅन्टा पडलेल्या आहेत. अशा आहेत पॅन्टा, बघू शकताय तुम्ही. खूप छान आहेत पॅन्टा.
आई मी घालून बघ.
अशा शंभर रुपयाला तीन पॅन्टा मिळालेल्या आहेत.
आई मी घालून बघ.
नको. आमच्या आईला गाऊन आणलेला आहे, असा बांधणी टाईपमध्ये आहे, कलर याचा चॉकलेटी आहे, बघू शकता असा.
उघडून दाखवते. असा आहे बघा गाऊन, फुल लेंथ आहे गाऊनची आणि बांधणी डिझाईन आहे, चॉकलेटी कलर आहे. असा गाऊन आणलेला आहे.
चॉकलेटी कलर आहे. आई, मी तर तुम्ही तुम्हाला
बांधणी आहे बघा, हे डिझाईन बांधणीचं डिझाईन आहे. चॉकलेटी कलरचा गाऊन आहे आणि बॅक साईडला असा आहे
हे बघाच.
आणि दोन्ही साईडला डिझाईन आहे गाऊनच्या.
दोन.
असं दोन्ही बाजूला डिझाईन आहे आणि पूर्णपणे प्लेन आहे आणि मध्ये मध्ये डिझाईन आहे बांधणीचं पूर्णपणे.
हा.
कांद्याच्या पातीची भाजी केलेली आहे, बघू शकताय, पीठ भरवून डाळीचं मस्त झालेली आहे भाजी. आणि इथं भाताचा कुकर लावलेला आहे, इथं पाणी तापलेलं आहे आणि इथं चपातीचं कणिक मळून ठेवलेलं आहे. बघू शकता इथं एवढी तयारी झालेली आहे आता. इथं चपाती पण करून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. इथं गरमागरम चपात्या झालेल्या आहेत तयार. आता चपाती, पीठ भरवलेली कांद्याची भाजी, चपाती आणि भात आम्ही खाऊन घेतो. चला तर मग तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवायला. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.